एप्रिल सॉरी चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार यामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश अर्थात मुख्य न्यायाधीश एस एम सिक्री आणि त्यांच्या तेरा जजच्या खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयात असं सांगितलं की एखाद्या सरकारकडे बहुमत असेल, स्पष्ट बहुमत असेल, पैकीच्या पैकी खासदार जरी आलेले असतील तर कोणत्याही सरकारला, कोणत्याही संसदेला बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येणार नाही. जर यदा कदाचित एखाद्या सरकारने बहुमताच्या जोरावर बेसिक स्ट्रक्चरला हात लावण्याचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्ट तो कायदा एका मिनिटात रद्द करून टाकेल. कदाचित आपल्या सर्वाला माहीत असेल नसेल, आर्टिकल पंचवीस, आर्टिकल सव्वीस, आर्टिकल सत्तावीस हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहेत. मी कासाठी सांगितलं? त्याचा संबंध सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारने बुद्धगया मंदिर अधिनियम अर्थात ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा डिस्टर्ब करत आहे. म्हणजे बुद्धगया मंदिर अधिनियम हा आमचा जो फंडामेंटल राईट आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आहे, याला बाधा आणत आहे. बुद्धगया मंदिर अधिनियम हा कायदा आमच्या फंडामेंटल राईट मूलभूत हक्काचं हनन करत आहे, त्याला डिस्टर्ब करत आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलं बेसिक स्ट्रक्चरला जे तुमचे मूलभूत हक्क आहेत, बेसिक स्ट्रक्चर आहे, मूलभूत संरचना आहे, जे संविधानाचा पाया आहे, त्यात पंचवीस आणि सव्वीस सत्तावीस येतं, याला डिस्टर्ब करणारे, याला बाधा आणणारे कायदे, याला हन्न हनन करणारे कायदे हे तात्काळ रद्द झाले पाहिजेत. मग प्रश्न असा निर्माण होतो, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करणारा कायदा, बाधा आणणारा कायदा, हनन करणारा कायदा हा बुद्धगया मंदिर अधिनियम असताना बिहार सरकारने का रद्द केला नाही? मी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष Dadasaheb Shelke मी बिहार सरकारवर आरोप करतो की त्यातल्या शंडीवाल्यांना, त्यातल्या अँटिनावाल्यांना, त्यातल्या हिंदू महंतांना पोचण्यासाठी बिहार सरकारने तो संविधान विरोधी कायदा चालू ठेवलेला आहे. हा माझा बिहार सरकारवर आरोप आहे. पुढे जाऊया थोडं आपण. आज बुद्धगया आमची, त्यातलं महाबोधी महाविहार आमचं, हक्क दुसरेच गाजवितात, कमाल आहे. जे बुद्धगयावर जे हक्क गाजवितात, ज्याचा आणि बुद्धगयाचा, धम्माचा आणि त्यांचा बुद्ध तत्वज्ञानाचा काडी मात्र संबंधही नाही, ते तिथं छाती काढून बसलेले आहेत. त्यांच्यासाठी मला चार ओळी आठवल्या. संविधान डोळस तर मनुस्मृती आंधळी आहे, संविधान डोळस तर मनुस्मृती आंधळी आहे, बुद्धाच्या काळात जनता सुखाने नांदली आहे. शेंडीवाल्यांनो, अँटिनावाल्यांनो, बुद्धगया तुमच्या नाही तर आमच्या बापानी बांधलेली आहे. त्या बापाचं नाव होतं सम्राट अशोक, ज्यांनी तिसऱ्या शतकात महाबोधी महाविहार स्वतः बांधलेला आहे. असं असताना ते त्यावर कब्जा करतात का? आपण थोडं पुढे सरकूया, कारण मी थोडा विषयाचा विस्तार केला होता. विषय असा होता, संविधान विरोधी बुद्धगया ॲक्ट व संवि बुद्धगया मुक्तीसाठी संविधानिक मार्ग. पहिल्यांदा मी संविधान विरोधी बुद्ध ॲक्ट याच्यावर मी विचार मांडत आहे. पहिला मी विचार सांगितला की आमचा फंडामेंटल राईट असताना right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, संविधानाचा भाग तिसरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे बाबासाहेबांनी दिलेले असताना सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे तो आमचा बेसिक स्ट्रक्चरचा भाग असताना त्याच्यावर हा कायदा बाधा आणतो. म्हणजेच हा कायदा शंभर टक्के संविधान विरोधी आहे. पॉईंट क्रमांक एक. मी आता पॉईंट क्रमांक दोन दोनवर येतो की हा कायदा संविधान विरोधी कसा आहे. नंबर दोनवर आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, संविधानाचं पार्ट थ्रीच, त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची एक कलम आहे, अत्यंत महत्वाची. कोणती? फोर्टीन, आर्टिकल चौदा, राईट टू इक्वालिटी. कायद्यापुढे सर्व समान, व्यक्ती असेल, धर्म असेल, इत्यादी इत्यादी, कोणी मोठाही नाही कोणी छोटाही नाही, सगळे सारखे. आर्टिकल चौदा म्हणते की सगळ्या धर्माचे लोक, सगळ्या जातीचे लोक, कायदा कोणताही असो, धर्माचा असो की इत्यादी इत्यादी, त्याच्या पुढे सर्व समान आहेत. म्हणजे काय, धर्मासंबंधी सरकारला जर कायदे करायचे असतील तर ते सारखे असले पाहिजेत, आहेतच. कोणता? जेवढे आपल्या भारतामध्ये मस्जिद प्रसिद्ध आहेत त्यांचं व्यवस्थापन करणारी समिती बघा, त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यात सर्व सदस्य मुस्लिम असतील. शीख धर्माचा असंच आहे, जैन धर्माचा असंच आहे, पारसी धर्माचा असंच आहे, ज्यू धर्माचा असंच आहे. पण जगाच्या पाठीवर एकाच धर्माच्या बाबतीत या नालायक लोकांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. जगात असा कुठलाही कायदा नाही, भारतातही कुठलाही कायदा नाही, जो बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. काय केलं त्यांनी, मी तुम्हाला एक संदर्भ देतो. मी आपल्या सर्वांना माहित असेल, भारतातलं सर्वात मोठं प्रसिद्ध आहे ओडिसा राज्यामधलं राज्यामधलं जगन्नाथ मंदिर, त्याचा एक कायदा आहे, जगन्नाथ मंदिर जगन्नाथ मंदिर जगन्नाथपुरी मंदिर कायदा एकोणीसशे पंचावन्न. म्हणजे एक हा कायदा आमच्या बौद्ध धम्म बांधवावर कसा अन्याय करतो, हा कायदा संविधान विरोधी कसा आहे हे मला सांगायचं. मी एक दोन संदर्भ देतो. एक संदर्भ ओडिसामधलं जगन्नाथपुरी मंदिर कायदा एकोणीसशे पंचावन्न, त्यात कलम सहा दोन वाचा. कलम सहा दोन मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जगन्नाथ मंदिर व्यवस्थान समितीवर सर्व सदस्य हिंदूच असतील.
दुसरे एक आपल्या सर्वाला माहीत असेल एक मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव मला वाटतं ते मंदिर बहुतेक राज राजस्थानचं मंदिर आहे आणि त्या मंदिरा राजस्थानच्या मंदिरावर सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे. काय त्या मंदिराचं नाव आहे? सावलियाजी मंदिर अधिनियम एकोणीसशे ब्याण्णव. त्यात एक कलम आहे, कलम सहा एक दोन कंसात काय सांगितलं? सावलियाच्या मंदिराची जी व्यवस्थापन समिती आहे त्यात सर्व सदस्य हिंदू असतील. एवढंच नाही, अयोध्या घ्या, अयोध्याची जी कमिटी आहे तुम्हाला माहीत असेल नसेल, अयोध्येच्या कमिटीमध्ये तर हिंदू कोणीच नाही, एकही ओबीसी सदस्य नाही, एस टी नाही, एस सी नाही, फक्त सगळे ब्राह्मणच आहेत. तुम्ही शिर्डीची समिती बघा, व्यवस्थापन समिती, तुम्ही तिरुपती बालाजीची बघा, सगळेच पालती घाला. हिंदू धर्माच्या समितीमध्ये एकही बौद्ध धर्मीय माणूस नाही. आणि मग असं असताना मुस्लिमाच्या धार्मिक स्थळाची व्यवस्थापन समितीवर सगळे मुस्लिम आहेत, शिखाच्या धार्मिक स्थळावर म्हणजे गुरुद्वारा सगळी समिती शिखांची आहे, ख्रिश्चनाच्या धार्मिक स्थळ म्हणजे चर्चवर सगळी समिती ख्रिश्चन लोकांची आहे, हिंदूच्या सर्व धार्मिक स्थळावर सगळी व्यवस्थापन समिती हिंदूची आहे. मग बौद्ध गयाच्या बाबतीत का? हा माझा सरकारला जाहीर प्रश्न आहे या ठिकाणी. का तुम्हाला बौद्धगया हडप करायची नाही? यात फार मोठं कारण आहे. हिंदू सदस्य सेव मठाचे हिंदू महंत हे कमिटीमध्ये ह्या ठेवली, जवळपास वर्षाला एक लाख कोटीची उलाढाल त्या ठिकाणी सगळा पैसा देणगी स्वरूपात, ज्याला दान म्हणतात, दहा पारमितातल्या दुसरी पारमिता दान जवळपास एक लाख कोटीची आहे आणि त्यावर डोळा सेव हिंदू महंताचा आहे आणि इनडायरेक्टली बिहार सरकारचा आहे, केंद्र सरकारचा सुद्धा. हा पैसा हडप करण्यासाठी संविधान विरोधी असलेला, या देशातल्या अल्पसंख्याक धर्म बौद्ध धर्मावर अन्याय करणारा जाणून बुजून बिहार सरकारने तो कायदा चालू ठेवलेला आहे. मला हे सांगायचं होतं की हा संविधान विरोधी कायदा की मूळ विषयाकडे तो भारतीय संविधानाचा आर्टिकल चौदा जे सांगतं कायद्यापुढे सर्व समान आहेत, मग कायद्यापुढे मस्जिद समान आहे, चर्च समान आहे, गुरुद्वारा समान आहे, मंदिर समान आहे. मग बौद्धांच्याच बाबतीत हा कायदा भेदभाव करणारा का? कारण आर्टिकल चौदा सांगतं कायद्यापुढे भेदभाव करता येणार नाही, सर्व समान आहेत. याचा अर्थ हा कायदा भारतीय संविधाना भाग तीन आर्टिकल चौदाला डिस्टर्ब करणारा, चौदाचं हनन करणारा आहे. हा कायदा सुद्धा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, जे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला सुप्रीम कोर्टाने ज्या बाबतीत जजमेंट दिलेला आहे.
दुसरा एक मला या ठिकाणी महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा प्रसंग सांगणं आवश्यक आहे. कोणता प्रसंग? बा दोन मी संदर्भ दिले की हा कायदा संविधान विरोधी कसा आहे. नंबर तीन आपल्या सर्वांना माहीत असेल, बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारने लागू केला. नंबर दोन, त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस भाग.